तर मंडळी अंधार पडलाय तरी देखील बघा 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 आम्ही किती गोड दिसतोय सगळेजण. आणि आणि या तिघांपेक्षा मी किती भारी दिसतोय, वा खूप छान.
चमकता आम्ही,
आणि ते तिघं माझ्याकडे रागा रागाने बघतायत असे डांबरीसारखं एकदम. <laughs> पण जरा थोडासा मी आता हाय क्यूट, त्याला काय करणार.
आम्ही गोड दिसतोय.
<laughs> आणि आणि मी किती गोड आहे.
हो. कुचू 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 कुचू.
आले ले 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 ले
काय?
आले ले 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 ले. आणि चिमू आमची बघा कशी बघते रागा रागा, तिला असं वाटतंय की पप्पाला उचलून आपटावं.
हं.
बरोबर.
<laughs> तर बघा तुम्हाला सगळ्यांना कसं वाटतंय ते. आणि आम्ही सर्वजण आज फुल धमाल करतोय, फुल मजा करतोय. आणि जस्ट आज आमचं आज आमचं नुसतं आज आमचं नुसतं फोटोशूट चाललंय.
आता ना माझ्या जाऊया.
तुम्हाला सगळ्यांना सांगेल, नमो गार्डनला पाण्याच्या बॉटलशिवाय काही अलाउड नाहीये इथं खायला प्यायला. आणि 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 आज या तिघी पूर्ण वैतागलेल्या आहेत.
आणि नुसतं पाणीच आहे आतमध्ये, काय नाहीये बाकी.
फक्त त्यांना त्यांना <laughs> असं पाणी आहे, शॉ शॉवर्स वगैरे आहे ते बघा.
हे असलं पाणी काही गरज आहे का त्याचं? हे असलं, हा बस नुसतं पाणी आहे बस, काय नाही दुसरं इकडे.
आणि हे बघा सगळं पूर्ण एकदम कसं सगळं लोकेशन. तर तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल बघा कसं आहे सगळं इथे. आणि हाय, तुम्हाला काय बोलायचं का?
काय नाही बोलत.
Okay, no problem, no problem, bye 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 bye.
आम्हाला कंटाळा आलाय. आम्हाला slide तिथे खेळायला.